राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर तसंच टीम कुडाळ मान्सून रन 2024 तर्फे येत्या रविवारी 14 जुलै रोजी भव्य अशा कुडाळ मान्सून रन 2024 अर्थातच हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या हाफ मॅरेथॉन स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून स्पर्धेत सिंधुदुर्गसह महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा इथल्या विविध भागातून सुमारे 750 स्पर्धक सहभागी झाले आहेत, अशी माहिती राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर अध्यक्ष डॉक्टर GT Rane आणि डॉक्टर प्रशांत मडव यांनी दिली. ते कुडाळ इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. "Every running step makes your heart strong" he tagline घेऊन 5, 10 आणि 21 किलोमीटरची ही भव्य हाफ मॅरेथॉन स्पर्धा असणार आहे. आरोग्यासाठी चालणं आणि धावणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर धावता धावता पावसाळ्यातला कोकणचा निसर्ग अनुभवणं हा हेतू डोळ्यासमोर ठेवून या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये रत्नागिरीचे आयर्नमॅन डॉक्टर तेजनंद गणपत्ते, मुंबईतले आयर्नमॅन अरविंद सावंत असे प्रसिद्ध धावपटू सहभागी होणार आहेत, असं डॉक्टर GT Rane आणि डॉक्टर प्रशांत मडव यांनी सांगितलं. पाहुयात.
कुडाळ मान्सून रन हे आता आपल्याला ह्या गेल्या महिन्या 2 महिन्यामधल्या प्रमोशननंतर माहितीच आहे. कुडाळमध्ये पावसाळ्यात होणारी ही पहिलीच मॅरेथॉन आहे. नॅशनल लेवल मॅरेथॉन आपण घेत आहोत आणि ही आता काही क्षणांवरती येऊन राहिली आहे. रविवारी सकाळी 6 वाजता आपण पहिल्यांदा 21 किलोमीटरचं फ्लॅग ऑफ करणार आहोत. या अगोदरची माहिती देण्यासाठी याची प्रेस कॉन्फरन्स सांगितली आहे. माझ्याबरोबर doctor Prashant Madav, doctor Raorane sir, Rupesh Teli, doctor Prashant Samant आणि डॉक्टर संजय केसरे प्रतिनिधी म्हणून आहेत. ही मॅरेथॉन आपण जी अरेंज केली आहे ती टीम KMR Kudal monsoon run या नावाने केलेली आहे. ह्याच्यामध्ये सर्व जे आमचे सहकारी आहेत ते विविध क्षेत्रातून आहेत. ही पहिली मॅरेथॉन आहे, पहिलं वर्ष आहे असं मी त्याच्या म्हणेन पहिल्या मॅरेथॉनचं. आपल्याला दरवर्षी ही मॅरेथॉन घ्यायची आहे. या मॅरेथॉनचं स्वरूप असेल 5 किलोमीटर, ज्याला आपण फन रन म्हणतो, 10 किलोमीटर आणि 21 किलोमीटर. 21 किलोमीटरला आपण हाफ मॅरेथॉन असंही म्हणतो. ह्या स्पर्धेचं वेगळेपण असं आहे की ही स्पर्धा जी आहे ही आपण सर्वांना चालणं किंवा धावणं ह्याच्यासाठी आपण सगळ्यांना प्रोत्साहित करत आहोत, जेणेकरून सगळ्यांचं जीवनमान चांगलं होईल, हेल्दी होईल. आणि ह्याच्यासाठी राणी हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटरतर्फे आपण ही कुडाळ मान्सून रन अरेंज करतो आहे. तर ह्यासाठी आपल्या सर्वांनी ह्या स्पर्धेला म्हणजे बऱ्याच जणांनी ह्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला असेल, ज्यांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला नसेल तर त्यांनी निश्चितच स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहावे असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि सर्वांना निश्चित करू शकतो की ही एक आपल्या पूर्ण सिंधुदुर्गासाठी, पूर्ण कोकणासाठी अशी भूषणावह अशी मॅरेथॉन असेल आणि वर्षानुवर्ष ह्याचं स्वरूप अजूनही मोठं होत जाईल. आज आपण 700 स्पर्धक ह्याच्यामध्ये घेतलं.
अजूनही स्पर्धकांचं इन्क्वायरीज होत्या, त्यांना यायचं होतं हे स्पर्धेचं स्वरूप बघितल्यानंतर, पण काही टेक्निकल गोष्टींमुळे आम्ही त्यांना याच्यामध्ये एनरोल करून घेऊ शकलो नाही. तर 750 लोकांना आपण इथे धावताना पळताना बघणार आहोत आणि त्याचा एक वेगळा आनंद लुटणार आहोत या पावसाबरोबर. काही म्हणजे स्पर्धकांना प्रोत्साहित करण्यासाठी काही आपले इव्हेंट्स होणार आहेत, त्याचीही मजा आपण ह्या पावसाबरोबर घेऊ शकतो. तर मी पुन्हा सर्वांना आवाहन करू इच्छितो आणि सर्वांना सांगू इच्छितो की कृपया 14 जुलै रोजी सकाळी 6 वाजता बॅरिस्टर नाथपाय विद्यालय MIDC Kudal इथे या आणि ह्या स्पर्धेचा आनंद लुटा.
आत्ताच डॉक्टर गिरीश राणे यांनी आपल्याला सांगितले की जवळजवळ 750 स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. आमच्यासाठी एक डॉक्टर म्हणून अतिशय आनंदाची बातमी अशी आहे की 750मध्ये जवळजवळ 200 हे डॉक्टर्स या स्पर्धेमध्ये या निमित्ताने सहभागी होत आहेत. कदाचित हा आकडा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एवढा मोठा स्पर्धेतला पहिलाच आकडा असेल किंवा मला वाटतं की अन्य कुठेही जरी एवढ्या स्पर्धा होत असतील तर एखाद्या जिल्ह्यातलीच 200-250 डॉक्टर त्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची कदाचित ही महाराष्ट्रातली पहिली वेळ असेल. यामुळे आम्हाला अतिशय अभिमान वाटतो आणि या सगळ्याचं जे आम्हाला सगळ्यांना प्रवृत्त करण्याचं जे प्रवृत्त केलेलं आहे त्याचं श्रेय सगळं डॉक्टर रावराणे सरांना जातं. या 750मध्ये जवळजवळ 200-250 डॉक्टर्स सहभागी होत असल्यामुळे ही एक वैशिष्ट्यपूर्ण स्पर्धा आहे. आणि याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच आपले रहिवासी असलेले डॉक्टर तेजानंद गणपते, जे आयर्नमॅन, पहिले आयर्नमॅन म्हणून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले ज्यांना आपण म्हणू शकतो, हे डॉक्टर म्हणून आयर्नमॅन झालेले हे आपल्याकडचेच आहेत आणि तेही या स्पर्धेमध्ये या निमित्ताने सहभागी होत आहेत. त्यामुळे अन्य डॉक्टर्स मंडळींना मी आवाहन करतो की जरी तुम्हाला या स्पर्धेमध्ये सहभागी होता आलं नाही तरी ही स्पर्धा बघण्यासाठी किंवा आपली जी मित्रमंडळी आहेत, आपले जे अन्य लोक आहेत, मंडळी आहेत, त्या सगळ्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण जरूर इथे यावं. यामध्ये एक थोडीशी भीती असते नेहमीच की प्रत्येकाला 21 किलोमीटर करता येत नाही किंवा प्रत्येकाची 10 किलोमीटरचा पल्ला गाठलेला असतो पण 21 किलोमीटर त्यांना भीती वाटते. तर हा डिस्टन्स फोबिया घालवण्यासाठी एक वेगळं आयोजन आपण करणार आहोत आणि त्याची माहिती आपल्याला डॉक्टर गिरीश राणे आज देतील. धन्यवाद.
मॅरेथॉनमध्ये रन करताना किंवा चालताना आपली पहिली मनात जी भीती असते ना की हे एवढे किलोमीटर मी करू शकेन का, पण ज्यावेळी आपण चालायला चालू करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण 5 किलोमीटर तर इझी करतो, 10 किलोमीटर पण आपण अचीव करतो, पण 10 किलोमीटर केल्यानंतर मग असं होतं अरे बापरे 21 किलोमीटर मी कसं करणार, ही एक मनात भीती असते. ती भीती घालवणं महत्त्वाचं असतं, कारण शेवटी रनिंग किंवा त्याच्या पुढचं जे काय श्रेय आहे हा थोडासा एक थॉट ब्लॉक म्हणतो, म्हणजे मनातला एक विचार असतो तो त्याला आपण कुठेतरी थांबवून स्वतःला सांगू शकलो की नाही, yes I can do it.
मग अशा वेळेला ना एनकरेज करावं लागतं आपल्याला स्पर्धकांना. मग ते एनकरेज करण्यासाठी आपण डायरेक्टली 10वरून 21 करा असं नाही सांगू शकत. मग त्यांना आपल्याला एक ना मध्यम पल्ला द्यावा लागतो. मग आता जसं मी मगाशी म्हटलं की आपलं हे जे आहे हे पहिलं वर्ष आहे, आपण पुढच्या वर्षी देखील अरेंज करतो आहे हीच मॅरेथॉन, पावसाळ्यामध्येच अरेंज करतो आहे. मग अशा स्पर्धकांना प्रोत्साहित करण्यासाठी आम्ही एक वेगळी संकल्पना घेऊन आलो आहे आणि ह्या संकल्पनेचं नाव आहे JR 10. So JR 10 म्हणजे काय की JRचं मिनिंग आम्ही सांगतो की कदाचित माहिती नसेल, पण जयसिंग रावराणे हे आम्ही त्याचं नाव ठेवलेलं आहे. ओके.
10 माइल्स.
आणि 10 म्हणजे 10 माइल्स. आता 10 किलोमीटर म्हणू शकतो, पण 10 माइल्स म्हटलं की जरा त्यांना लक्षात येत नाही, पण 10 miles is 16 kilometres. Okay. मग अशा वेळेला काय करायचं की 10 किलोमीटरबरोबर JR 10 ठेवली, 10 माइल्स ठेवली की तो 16 किलोमीटर करू शकतो आणि 16 किलोमीटर केल्यानंतर तो इझिली 21 किलोमीटर करू शकतो. सो ही एक आमची संकल्पना आहे स्पर्धकांना आणि नवीन रनर्सना प्रोत्साहित करण्यासाठी की नॉर्मल 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 21 किलोमीटर बरोबर JR 10 अशी एक नवीन आपण गट तयार करणार आहोत पुढच्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये, जेणेकरून ह्या वर्षी जे 10 किलोमीटर करतील ते पुढच्या वर्षीचे JR 10 करू शकतील आणि त्याच्या पुढच्या वर्षी मग 21 किलोमीटर करू शकतील.
Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.